हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत या स्टोरीचा पुढील भाग. दुपारनंतर मानसी जेवण संपताच स्टुडिओत जायला निघणार होती. तिथं तिचं अजून कंटेंट लिहायचं बाकी होतं. तिच्या डोक्यात तेच चालू होतं. मानसी, चल मी सोडतो तुला, आशितोष तिच्याजवळ येऊन म्हणाला. ओके. ती त्याच्याबरोबर जायचं या विचारानेच घाबरली आणि त्याच्याही ते लक्षात आलं. मानसी, are you okay? ठीक आहेस ना? त्याने विचारलं. हो, ती म्हणाली. मग चल. निशांत म्हणतो, मी येतो. काही वाटलं तर फोन कर. अर्धा पाऊण तासात येईलच मी. Ashutosh, yes bro, no problem, Nishant म्हणाला. आणि ती विचार करत होती, निशांत येणार होते, हे का येत आहेत? अरे देवा, काय चाललंय नक्की तुझ्या मनात? ती त्याच्यासोबत चालली होती आणि नकळत तिचं त्याच्याकडे लक्ष जात होतं. मनात गाण्याच्या त्या ओळी आपोआपच रुंजी घालत होत्या. आएगा वो इस इंतजार में उड़ चला दिल वहाँ सपने जहाँ मैं जानू, लगता है वो मेरे करीब है, ऐसा क्यों है मगर ढूंढे नजर बेकाबू. ते शक्यतो मी चुका करत नाही, पण झालीच तर तिथेच बोलता बोलता दुरुस्त करतो, मानसी सांगत होती. ओह गुड, म्हणजे याला प्रेझेन्स ऑफ माइंड लागणार तर नाही. आशितोष, हो. ती असं रिअल लाईफमध्ये करता आलं असतं तर किती बरं झालं असतं ना. चूक झाली आणि लगेच दुरुस्त केली. आशितोष, काय? तिने न समजून विचारलं. काही नाही, असंच जनरली बोललो, तो म्हणाला. तिला काहीच कळलं नाही, पण तिला लिहायला मात्र आयडिया सुचली. ती लिहिण्यात बिझी झाली आणि काही वेळात तिचा स्टुडिओ आला. मानसी, तुझं स्टेशन आलंय, तो म्हणाला. ओह thank you, म्हणत ती उतरली आणि बाय करून निघूनही गेली. तो मात्र जाईपर्यंत तिला पाहत होता. ती दिसेनाशी होताच कार सुरू करून ऑफिसकडे निघाला. काहीतरी बंध जुळू तर लागले होते तिच्यासोबत, पण ते त्याच्या अजूनही लक्षात येत नव्हतं. नाहीतर तो निशांतलाही तिला सोडवायला सांगू शकत होता, पण तसं न करता तो स्वतः तिला सोडवायला आला. पाहू काय घडणार आहे त्याच्या आयुष्यात. स्टुडिओत पोहोचताच समिधाने काय काय शिकली, काय घडलं हे सगळे प्रश्न विचारून घेतले मानसीने आणि त्या वेळात शोची तयारी केली आणि तिचा वेळ येताच ती लाईव्ह झाली. आज काहीतरी नक्कीच खास होतं तिच्या शोमध्ये. कदाचित आधीपेक्षा जास्त आत्मविश्वास, काहीतरी जादू नक्कीच घडली होती. तिला सारखंच वाटू लागलं की तो सतत तिच्या आजूबाजूला आहे. इकडे तिच्या शो टाईमला बरोबर त्याने FM लावला आणि तो आत्मविश्वास त्यालाही जाणवत होता.
तर आता कीप गोईंग मानसी, तू बरोबर जात आहेस. तुला नाही कळणार पण मला किती समाधान वाटतंय जेव्हा तू तुझ्या भीतीवर विजय मिळवते आहेस. हेच तर हवं होतं त्याला. डोळे मिटून कानात हेडफोन्स घालून चेहऱ्यावर वेगळाच आनंद ओसंडून वाहत होता. तो त्याच्या खुर्चीत आरामात बसला होता आणि तो ब्रो निघायचे का असं, किती वाजलेत? अरे 8ही वाजले का असं आता तो म्हणतो. हो म्हणून तर मॉमचा फोन आलेला, निघालात का म्हणून असं निशांत त्याला सांगत होता. ओ ओके निघूयात म्हणत आशुतोष उठला. मानसीचा शो ऐकतो आहेस? निशांतने बाहेर पडता पडता विचारलं. हो, आज लगेचच तिच्यात फरक जाणवतोय निशांत म्हणतो. मला खात्री आहे ती नक्की छान करेल अँकरिंग. आशुतोष म्हणतो. हो बाबा, तुला वाटतंय मग होईलच निशांत म्हणत होता. एवढ्यात त्याला समिधाचा फोन येऊ लागला. त्यानंतर आता ही जी समिधा आहे ती काय म्हणत आहे, एक मिनिट ब्रो, ती समिधा काय म्हणते बघतो. निशांत आता आशुतोषला म्हणतो. ओके म्हणत आशुतोष कारमध्ये येऊन बसला आणि निशांत फोन उचलून बाजूला गेला. काय ग समिधा, पटकन बोल निशांत तिला म्हणतो. तू बोललास का त्या एजंटशी? समिधा, अरे यार विसरलो मी, एक काम करतो घरी गेल्यावर बोलतो त्याच्याशी. निशांत म्हणतो. काय रे, एक काम नीट करता येत नाही तुला? समिधा नेहमीप्रमाणे बोलली. ए समिधा नीट बोल, मी इथं तुझं काम करायला नाहीये, मदत करतोय तर मदत म्हणूनच बघ. निशांत त्या क्षणाला चिडलाच. किती चिडतो रे तू, एवढं काय बोलले मी? समिधा, मग काय तेवढंच काम आहे का मला? आता निशांत ह्या समिधाला म्हणत असतो. तुझं काम आहे, you have to be polite to me. Nishant म्हणतो. ओके बाबा, प्लीज तेवढं करशील? आता समिधा त्याला रिक्वेस्ट करू लागते. चल आता ठेवतो, घरी गेल्यावर करेन, ब्रो थांबलाय कारमध्ये. निशांत म्हणतो. बरं ओके बाय. समिधा म्हणते बाय म्हणत तो जरा चिडतच कारमध्ये येऊन बसला. काय झालं रे, काय म्हणत होती, एवढा चिडला का आहेस, पुन्हा भांडलात? आशुतोष निशांतला विचारत असतो. आशुतोष कार सुरू करत म्हणाला, आणि आता इकडे काय, अरे कामवाला समजते ती मला, तुला गरज आहे तर नीट बोलावं ना. निशांत आशुतोषला सांगत असतो. पण मी तिला जमेल तर ना. निशांत म्हणतो. काय म्हणत होती ती? आशुतोष, अरे सकाळी नाही का म्हणाली ती रूम शोधते, तिच्या घरमालकाने खाली करायला लावली आहे. निशांत म्हणतो. काय सांगतोस? आशुतोष, हो.
तू नाही का ऐकलं सकाळी? मला म्हणते एजंटशी बोल, 10,000 रेंटमध्ये तिला रूम हवी आणि या एरियात. तुला सांग, शक्य आहे का? निशांत म्हणतो. हो आहे ना. आशुतोष म्हणतो. ब्रो, तू बोलतो आहेस हे आणि कसं शक्य आहे? तूच सांग मला. निशांत, हे बघ, ती आपली प्रॉपर्टी आपण विकणार होतो, विकण्याऐवजी ती आता आपण रेंटवर देऊ ना. Ashutosh, are you serious bro? Nishant म्हणतो. हो, देऊन टाक, पण आत्ताच तिला सांगू नकोस की आपली आहे. एजंटला सगळं करायला सांग, ॲग्रीमेंट करून घे, म्हणजे एक वर्ष तरी तिला हलता येणार नाही. आशुतोष म्हणतो. ओके, पण म्हणजे खरंच 10,000 रेंटमध्ये 2 BHK आहे तो. निशांत, काय प्रॉब्लेम आहे? तसाही गेल्या 6 महिन्यापासून तो विकला जात नाहीये. आशुतोष म्हणतो. बरं, तू म्हणतोच आहेस तर मग मी सांगतो त्या एजंटला. पण ब्रो, निशांत म्हणतो. पण काय आता? दे रे, मी सांगतोय ना. आशुतोष त्याला सांगतो. निशांतला मात्र आता खात्री पटू लागली होती की तो हे सगळं मानसीकडे पाहूनच करतोय, पण तो एकदम शांतच बसला. आशुतोषने मात्र समिधाचा विषय काढला. पण काय रे निशू, ती समिधा हल्ली सारखी फोन करते तुला, काहीतरी नक्कीच आहे हां यामागे. तुला ती आवडते का? आशुतोष, नाही रे ब्रो. निशांत म्हणू लागतो. नाही, मला तुझ्याकडे बघून असं वाटत नाहीये. नाहीतरी बरोबर सारखेच आहात तुम्ही. तो हसत म्हणाला. काही काय ब्रो, म्हणजे हो, मला आवडली ती पाहिल्यावर तशी ती, पण तिच्यात जास्त अक्कड आहे. मी तिला कधीच स्वतःहून बोलणार नाहीये. निशांत म्हणतो. मला वाटलंच, पण तुला वाटतं का ती शांत राहणाऱ्यांपैकी आहे? ती बोलून रिकामी होईल. आशुतोष म्हणतो. हो, हे मात्र खरंय, पण तेव्हा मात्र मी तिला असं तंगवणार की बघच. निशांत, काय रे निशांत? आशुतोष म्हणतो. अरे मग काय, एवढं पिडते ना कधी कधी ती की डोक्यात जाते. निशांत म्हणत होता आणि गप्पांमध्ये त्यांचं घरही आलं. आशुतोषने कार पार्क केली आणि दोघंही घरात गेले. आशुतोष, विसरलास का रे मला? भेटत जा रे कधीतरी आजीला. आशुतोष आणि निशांत आत येताच आजीचा आवाज आला. दोघांवरही ती जीव लावायची, पण आशुतोष तिला जास्त जवळचा वाटायचा. हो आजी, जरा बिझी आहे ग. आशुतोष म्हणतो. अरे आत्ता माझे किती दिवस राहिले? लग्नाचं पाहतो आहेस ना तू तरी? हां, श्रीराम आणि स्मृती काहीच विषय काढत नाहीयेत. आजी म्हणते. आजी, मला आता वेळ नाहीये, होणार असेल तेव्हा होईलच, आणि कोणी आवडायला तर नको का?
का कोणाशीही लग्न करून रिकामा होऊ? आशितोष म्हणतो, इतक्या मुली आहेत जगात, तुला एक भेटेना व्हय? आजी, आशितोष आणि निशांत, जा ना फ्रेश होऊन या, जेवायचं नाहीये का तुम्हाला? मोम, अगं त्यांना माझ्याशी बोलू तर दे, दिवसभर नसतात हे, माझ्यापासून तोडतेस का त्यांना? आजी म्हणते, आई अहो काय बोलतायत, कंटाळले असतील ते, आणि भूक नसेल का लागली त्यांना? मॉम, 2 मिनिटांनी काय होणार आहे? निशांत, तू सांग हा मला. हा कोणाला तरी भेटायला जातो, मागे म्हणालास ना तू, का मला सांगायचं नाहीयेस तुला आशू? आजी म्हणते, असं काही नाही आजी, अजून कोणी नाही त्याच्या आयुष्यात, सांगेलच ना तो आपल्याला. निशांत म्हणतो, अरे हो आशितोष, बघ तुला सांगायचं राहिलंच असतं. आज ती निर्वी आलेली घरी. मॉम, कोण? आशुतोष आठवत म्हणाला, अरे तीच, इकडे आल्यावर तुझी तिच्याशी मैत्री झालेली, नंतर तिची ट्रान्सफर दिल्लीला झाली. मॉम, हो आशू, मला पण भेटली बरं का ती, ती चांगली वाटली मला, थोडे कपडे नव्हते बरोबर, पण तुझ्यासाठी ठीक आहे. आजी मध्येच म्हणाली, आजी मी असं काही सांगू शकत नाही, कारण ती मला आवडायला तर हवी, पण निर्वी ती नाही. हां आशुतोष, तुला आवडल्यावर तरी करशील ना, मग झालं. आजी म्हणते, हो पण मोम ती कशाला आली होती? आशुतोष आता आईला विचारतो, तुला भेटायला. आणि कशाला? तिला मी तुमच्या ऑफिसचा ॲड्रेस दिलाय, फोन नंबर मागत होती, पण तुला आवडणार नाही म्हणून दिला नाही. मॉम, ते बरं केलं. आजी, मी आलो फ्रेश होऊन, बोलू नंतर आपण, म्हणत आशुतोष आणि पाठोपाठ निशांत आपापल्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेले. त्यानंतर आता इकडे ही जी मानसी आहे, मानसीला घरी यायला उशीर झाला आहे, त्यामुळे जेवणही उशिराच झालं. सगळं आवरून तिने आज घेतलेल्या नोट्स वाचायला घेतल्या आणि विचार करत बसली, यातून स्वतःला कसं सुधारता येईल यावर. दुसरीकडे समिधा मात्र निशांतच्या फोनच्या प्रतीक्षेत होती, कारण तो फ्लॅटबद्दल सांगणार होता, पण तोही विसरलाच होता. मानसी, बघ ना, या निशांतने अजूनही फोनच केला नाहीये. समिधा म्हणाली, करत असेल ग, बिझी असतील कदाचित, तूच कर ना फोन. मानसी, तसंच करते, म्हणत तिने त्याला फोन लावला, पण नेमका तो जेवत होता. त्याने तिला मेसेज केला, मी आत्ता जेवतोय, 15 मिनिटात कॉल करतो. ओके, समिधाने रिप्लाय दिला. अगं जेवत असेल तो, पण तुझं काय चाललंय? मानसी म्हणते, अगं दुपारी नोट्स घेतल्या ना, कॉन्फिडन्स कसा वाढवायचा यासाठी, तेच आत्मसात करायचा प्रयत्न करते. आता उडी घेतली तर यातून बाहेर पडावंच लागेल ना, समिधाला मानसी म्हणते.
हो हो, पहिली पायरी. आफ्टर ऑल शिवसोबत आहे म्हटल्यावर. समिधा, ए तू असं का बोलतेस? मानसी म्हणते, अगं किती मदत करतोय तो तुझ्यासाठी, कोण एवढं हल्ली करत असतं, जरा डोळे उघडून बघ. समिधा हे ऐकून मानसीला वाटून गेलं, खरंच का करत असेल तो हे सगळं फक्त तिच्यासाठी? काय गं आता काय विचार करते समिधा? समिधा म्हणते, तो शिव म्हणजेच तो आशुतोष नसेल ना? मानसी म्हणते, ए गप ग, त्याच्या घरी पाहिलंस का कोण कोण आहेत? आणि तूच म्हणाली होतीस ना की त्याची आई गेल्यावर तो शहर सोडून गेला, पण त्याला तर मॉम डॅड आणि भाऊ आहेत. समिधा म्हणते, हो हे मी विसरलेच, मग तो नसेलच. मानसी, नको त्या विचारात पडण्यापेक्षा अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. समिधा, हो अगं तेच करते म्हणत तिने परत नोट्स वाचायला घेतल्या. पण मध्येच तिला आठवलं, आशू कितीदा आणि कसा तिला पाहून निघून जायचा, त्याचं निरीक्षण करायचा. हसू आलं तिला. त्याचवेळी निशांतचा समिधाच्या फोनवर कॉल आला. हा बोललास का त्या एजंटशी? समिधा म्हणते, हो बोललोय, तो उद्या कॉल करेल आणि फ्लॅट दाखवेल, बघून घे, आवडलं तर फायनल कर. निशांत म्हणतो, ठीक आहे, thanks, पण भाडं 10,000 ना? समिधा म्हणते, हो लक्षात आहे, झालंय माझं बोलणं त्याच्याशी. निशांत म्हणतो, कसला ग्रेट आहेस रे तू. समिधा, हे मला माहीत आहे. बरं ठेवतो आता फोन, सकाळी लवकर उठायचे. निशांत म्हणतो, अरे थोडं बोल ना अजून. समिधा, कंटाळलोय ग, बाय. निशांत म्हणतो, ओके बाय म्हणत समिधाने फोन ठेवला. ती मानसीकडे गेली, जी स्वतःशीच बोलत होती. मध्येच आता मानू झालं बाई, निशांतने आपलं काम केलं, असं समिधा आता मानसीला म्हणते. हो झालं ना, किती विचार करत होतीस, आता गेलं टेन्शन. मानसी म्हणते, हो तो म्हणाला उद्या एजंटचा कॉल येईल आणि तो घरही दाखवेल. आणि समिधा म्हणते, बरं झालं, मग फायनल करून टाक, शिफ्टिंगचं फक्त उरेल. मानसी, अगं तेच तर मोठं काम आहे, बघू काय होतं. समिधा म्हणते, हो बघूया. मानसी, चल आता झोपायला, सकाळी लवकर उठायचे ना? तर आता समिधा म्हणते की हो, म्हणजे काय, चल म्हणत मानसीने नोटबुक बाजूला ठेवलं. तेवढ्यात तिच्या फोनवर अनोळखी नंबरवरून मेसेज आला. Mansi, you are so special, just keep going on, good night. oh, हा कोणी मस्करी करत असेल. मानसी म्हणते, दे बरं इकडे, बघू तरी हा नंबर कोणाचा आहे, समिधा म्हणाली. तिने तो नंबर ट्रू कॉलरवर टाकला. तिथे नाव आलं आशू ब्रो. अगं हे बघ, शिवचा नंबर आहे हा. कोणालाही देत नाही तो त्याचा नंबर. तुला दिलाय म्हणजे तू किती स्पेशल आहेस हे बघ. समिधा, गप गं, काहीही बोलू नकोस. मानसी, तू काही म्हण, पण काहीतरी आहेच. समिधा,
बस, काहीही अर्थ नसतो तुझ्या बोलण्याला. मी झोपतेच आता, म्हणत मानसीने चेहऱ्यावर ब्लँकेट घेतलं. पण तिच्या मनाच्या एका कोपऱ्यात काहीतरी हलत होतं. ती स्वतःला समजावत होती, माझं लक्ष फक्त माझ्या करिअरवर हवं. झोप मानसी, नको त्या गोष्टीचा जास्त विचार करू, असं आता मानसी इथे स्वतःच्या मनाला म्हणत असते. तर पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.